वरुण राजाचा अभिषेक, टाळ मृदुंगाचा गजर, हरिनामाचा जयघोष करत ब्राह्मणीतील आदिशक्ती संत मुक्ताबाई पायी दिंडी सोहळ्याचं मंगळवारी दुपारी मोठ्या उत्साहात पंढरपूरकडे प्रस्थान झालं. ज्ञानोबा तुकाराम या वैष्णवांच्या बीज मंत्रानं ब्राह्मणी नगरी काही काळ विठ्ठलमय झाली. आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी विविध गावातील गावकरी, वारकरी सकाळपासून ब्राह्मणीत दाखल झाले होते. गत अनेक दिवसांपासून आषाढी वारीची वारकऱ्यांना उत्सुकता होती. वारीत सहभागी होण्यासाठी महिनाभरापासून शेतकऱ्यांनी शेतातील कामे पूर्ण करत वारीची तयारी केली. वारीच्या सुरुवातीला पाऊस पडतो झाल्यानं वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. आदिशक्तीच्या दरबारातून पालखी निघाली. गावातील श्रीराम मंदिर परिसरात ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात दिंडीचं स्वागत केलं. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. दिंडी मार्गावरील ग्रामस्थांनी सडा रांगोळी करत दिंडीचं स्वागत केलं. बस स्टँडपर्यंत वारकऱ्यांना वाट लावण्यासाठी कुटुंबातील सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चंद्रभान शिवराम हापसे यांच्या निवासस्थानी पालखीचं स्वागत करण्यात आलं. एकादशीनिमित्त वारकऱ्यांना खिचडी, केळी वाटप करण्यात आले. ब्राह्मणी वांबोरी या दरम्यान नारायण तांबे व ससे गांधले वस्ती येथील मोहन ढोकणे यांच्या वस्तीवर पालखीचं भव्य स्वागत करण्यात आलं. आदिशक्ती मुक्ताई पालखीचा मुक्काम वांबोरीत असणार आहे.